हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस, शालिवाहन शके एकोणावीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी अयन दक्षिण ऋतू हेमंत मास मार्गशीर्ष पक्ष शुक्ल तिथी. मित्रांनो, आजची एकादशी तिथी आहे. मध्यरात्री एक वाजून दहा मिनिटांनंतर द्वादशी तिथीला सुरुवात होईल. वार बुधवार आहे. नक्षत्र मित्रांनो रेवती नक्षत्र आहे. सकाळी अकरा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनंतर अश्विनी नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो वरियान योग आहे. सायंकाळी सहा वाजून सत्तेचाळीस मिनिटांनंतर परिघ योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो वनिज करण आहे. दुपारी दोन वाजून अठ्ठावीस मिनिटांनंतर विष्टीकरणाला सुरुवात होईल आणि मध्यरात्री एक वाजून दहा मिनिटांनंतर भवकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो मित्रांनो प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य वृश्चिक राशीत असेल, चंद्र मीन राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदयास्त याप्रमाणे असेल. सूर्योदय सकाळी सात वाजून तीन मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून एक मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभो राज्ञया प्रवर्तमान सत्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवाहन शके एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभावादी षष्टी संवत्सरामध्ये क्रोधी नाम सहस्रे दक्षिणायने हेमंत ऋतू मार्गशीर्ष मासे शुक्लपक्षे बुधवार वासरे रेवती नक्षत्रे वरियान योगे वनिस करणे एकादशी शुभतिथो वीरगोत्रात उत्पन्न वेंकटप्पा मोपत दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळातील संकल्पाचे पाणी जवळच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो मित्रांनो या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी अकरा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपणाला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो.
मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक चौदा, पंधरा, वीस, बावीस, तेवीस, चोवीस आणि सव्वीस. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक पंधरा, सतरा आणि अठरा. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक पंधरा, सतरा आणि बावीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक अकरा, पंधरा, तेवीस, पंचवीस आणि सव्वीस. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक अकरा, बारा, पंधरा, बावीस, तेवीस, पंचवीस आणि सव्वीस. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. यात उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त आता नाहीत. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक अकरा, बारा, चौदा, पंधरा, वीस, बावीस, तेवीस, चोवीस आणि सव्वीस. वास्तू शांती करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक अकरा, बारा, तेवीस, पंचवीस आणि सव्वीस. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक वीस. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक अकरा, बारा, पंधरा, सोळा, बावीस, तेवीस, पंचवीस आणि सव्वीस. यामध्ये आपण शिवलिंगाची किंवा महादेवाच्या अवतारांची यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपण करू शकता विधिवत पंडिताच्या माध्यमातून देवकाळामध्ये, घरी किंवा मंदिरामध्ये. घरी करायची असेल तर शिवलिंगाची स्थापना आपल्याला काही नियम पाळावे लागतील, ते पंडिताच्या माध्यमातून जाणून घ्यावेत. आणि प्राणप्रतिष्ठित मूर्त्यांवर दुसऱ्या दिवसापासून आपल्याला लगेच रुद्राभिषेक घेणे गरजेचे ठरते, तेव्हाच त्या मूर्तीमध्ये जागृतपणा राहतो मित्रांनो, जो पंडिताच्या माध्यमातून मंदिरामध्ये होत असतो, म्हणून मंदिरामध्ये जागृतपणा जास्त असतो. जर घरी होत असेल तर उत्तम आहे मित्रांनो, अन्यथा अशा प्राणप्रतिष्ठित मूर्ती देखील एक दिवस खंडित मानून त्यांचे विसर्जन करावे लागते मित्रांनो, हे लक्षात घ्या मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या साठी योग्य असा मुहूर्त आपण निवडायचा आहे आपल्या जन्मकुंडलीच्या आधारे, जेणेकरून आपल्याला आपल्या या विधीचा पूर्णपणे फायदा मिळेल आणि विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही मित्रांनो. आणि जर असा मुहूर्त नाही मिळाला तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका मित्रांनो, कारण तो मुळात मुहूर्त नसल्याने त्याचा फायदा पूर्णपणे आपल्याला मिळणार नाही आणि होऊ शकते की बाधाही या विधीमध्ये येऊ शकतात मित्रांनो, उत्पन्न होऊ शकतात.
मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो नाही. दिनविशेष मित्रांनो मोक्षदा एकादशी आहे. या एकादशी व्रताचे आपल्याला पूर्णपणे पालन करायचे आणि एकादशी व्रताची सेवा ही लक्ष्मीनारायणाच्या चरणी आपल्याला अर्पण करायची मित्रांनो. दिवसभरामध्ये तिखट मीठ खाऊ नका, मंत्र जप करा आणि अभिषेकयुक्त सेवा करा मित्रांनो घरी किंवा मंदिरामध्ये. आणि हरिवासर जो काळ आहे तो सकाळच्या देवपूजेपर्यंत आपल्याला संपलेला असणार, तेव्हा सकाळच्या देवपूजेत आपण जो काही प्रसाद देवतांना दाखवणार तो ग्रहण आपण करू शकता, जेणेकरून आपला उपवास त्याच ठिकाणी सुटला जाईल मित्रांनो. गीता जयंती आहे मित्रांनो. भगवान श्रीकृष्णाने आपल्या परमशिष्याला अर्जुनाला ही भगवद्गीता जी ऐकवली त्याच तो आजचा दिवस आहे, शुभ दिवस मित्रांनो. तेव्हा आपण गीतेमध्ये जे काही सांगितलेले आहे मित्रांनो, ठळक महत्वाचे संदेश आपल्याला जो दिला आहे त्यातला एखादा संदेश तरी आपण आपल्या आचरणामध्ये, धार्मिक आचरणामध्ये आणावा मित्रांनो, जेणेकरून आपण भक्त या संज्ञेला प्राप्त होऊ शकतो मित्रांनो. हळूहळू मित्रांनो, सकाळी अकरा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटानंतर मृत्यूयोग सुरू होत आहे. या वेळेनंतर जर कोणी बालक जन्म घेत असतील तर त्यांची जनन शांती आपल्याला बाराव्या दिवशी त्यांच्या घरी राहत्या घरी पंडिताच्या माध्यमातून करायचे. मुहूर्त हा बाराव्या दिवसाचाच असतो मित्रांनो. विधिवत करायचे आणि राहत्या घरीच करायचं आहे मित्रांनो. आणि जर आपण या वेळेला नाही केला तर पुढे जाऊन मुहूर्त काढावा लागतो आणि पंचांग बदलले की आपण सर्व विसरून जातो मित्रांनो. तेव्हा जनन शांती ही जागच्या जागीच राहते मित्रांनो. तेव्हा बाळाच्या जीवनामध्ये काही संकट येऊ नये म्हणून आपल्याला ही जनन शांती पार पाडायची असते मित्रांनो. मित्रांनो, दुपारी दोन वाजून अठ्ठावीस मिनिटांपासून ते मध्यरात्री एक वाजून दहा मिनिटांपर्यंत भद्रा योग आहे. हा राहूचा भद्रा योग आहे, त्यामुळे आपण शक्यतो महत्त्वाची कामे करू नका, कारण राहू आपल्याला यात सक्सेसपणा देणार नाही. यानंतर घबाड योग सुरू होत आहे मित्रांनो. यात मात्र आपल्याला यश प्राप्त होऊ शकते दुप्पट तिप्पट मित्रांनो, आपण अनुभव घेऊ शकता मित्रांनो. तो हा घबाड योग उद्या सकाळी नऊ वाजून त्रेपन्न मिनिटांपर्यंत असणार आहे, हेही लक्षात घ्या मित्रांनो. एकादशी श्राद्ध कर्म आहे. हे श्राद्ध कर्म म्हणजे आपले पूर्वज जर आपल्याला सोडून या तिथीवर परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावे आपल्याला पिंडदानयुक्त श्राद्ध कर्म करणे गरजेचे आहे.
तेही आपण घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळामध्ये मात्र करा. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर हजर आहे, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करायचे असेल तर करू शकता, पण पुढे जाऊन ते बंद पडू नये याची मात्र काळजी घ्या, अन्यथा आपल्याला दोष लागू शकतो मित्रांनो. रेग्युलर आहे ते कधीही आपण करू शकता. राहू काळ दुपारी बारा ते दीड वाजेपर्यंत हा सूक्ष्म काळ आहे, दीड तासाचा राहूचा. राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे या काळामध्ये शक्यता तो सफलता देत नाही, यश देत नाही. तेव्हा हा काळ आपण महत्त्वाच्या कामासाठी टाळा मित्रांनो. प्रमुख गोचर वक्री ग्रहांमध्ये सध्या गुरु बारा ऑक्टोबर पासून वक्री झालेला आहे, तो सात जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत असणार आहे. तेव्हा या वक्रीपणाचे फळ तो जातकाला जसा कुंडलीशी संबंधित आहे त्याचप्रमाणे देणार आहे, पण आहे त्या घराच्या संबंधित देणार आहे, हे लक्षात घ्या मित्रांनो. जर आपल्याला कळाले नाही, कळत नसेल तर आपण ज्योतिषाचा सल्ला घ्यावा, त्याचे मार्गदर्शन घ्यावे, त्याच्याकडून हे जाणून घ्यावे की आपल्याला गुरु कसा असणार आहे. तर गुरु यामध्ये आपल्याला शुभाशुभ किंवा मिश्र स्वरूपाचे फळ देऊ शकतो मित्रांनो, पण त्या पर्टिक्युलरली घराचे, ज्या घरामध्ये तो आहे गोचरीने. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरिओम. शिवशंभो महादेव.